आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. जिल्ह्यातील 11 नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण येत्या सोमवारी ठरणार. सोलापूरच्या ऐतिहासिक हिप्परगा तलावाला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या पथकाकडून जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील पहिल्या कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी भारताचं वर्चस्व. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील 247 नगरपरिषदा आणि 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण येत्या सोमवारी ठरणार आहे. यासाठी मुंबईत आरक्षण निघणार आहे. यामध्ये जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादीचाही कार्यक्रम जाहीर झाला असून या महिना अखेरपर्यंत मतदार यादी अंतिम होणार आहे. त्यानंतर नगरसेवक पदाचं आरक्षण देखील निघणार आहे. भारतातील कृष्णा नदीच्या खोऱ्यातील सीना उपखोऱ्यात स्थित जागतिक वारसा सिंचन संरचनेत हिप्परगा तलावाला आता वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळाला आहे. 1.5 वर्षापूर्वी यासंदर्भातला प्रस्ताव पाटबंधारे विभागानं सादर केला होता. त्याला अखेर ICID कडून मंजुरी मिळाली असून हा दर्जा त्याला प्राप्त झाला आहे. त्याचं प्रमाणपत्र सेंट्रल वॉटर कमिशननं स्वीकारलं असून ते सोलापूरच्या जलसंपदा विभागाकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. वर्ल्ड हेरिटेजच्या दर्जामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रकल्पाचं संरक्षण होणार आहे. तसंच जगाच्या नकाशावर या तलावाचं नाव होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुराच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या पथकानं काल विविध ठिकाणांची पाहणी केली. यात उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे आणि मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द तसेच करमाळा तालुक्यातील पांडे आदी गावांचा समावेश होता. मंत्रालयातून आलेल्या अधिकाऱ्यांनी थेट बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी पिके दाखवताना शेतकऱ्यांच्या डोळ्यातून मात्र अश्रू तरळले. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. या पथकानं शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. या पथकामध्ये कृषी मंत्रालयाचे अतिरिक्त आयुक्त डॉ. नवीन पाटले, उपायुक्त रोहित बिष्ट, सहाय्यक निदेशक हेमंत भार्गव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांचा समावेश होता. संपूर्ण देशासह महाराष्ट्रात लवकरच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मतदार यादी पूर्णपणे अचूक आणि अद्ययावत होणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगानं मोठी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत मतदार यादीतून मयत झालेल्या मतदारांची नावे वगळली जातील, जेणेकरून यादीतील बोगस मतदारांची संख्या कमी होईल. ही संपूर्ण तपासणी मोहीम निवडणुकीपूर्वी हाती घेण्याचं नियोजन करण्यात आलं आहे.
माढा तालुक्यातील केवड आणि वाकाव ही गावं अतिवृष्टीनं बाधित झाली असून या गावांना काल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट दिली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झाले आहेत, तरीही त्यांनी ट्रॅक्टरमध्ये जाऊन पाहणी करत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, स्थानिक परिस्थितीची माहिती घेतली. माढा तालुका प्रशासनानं घरामध्ये पाणी शिरलेल्या नागरिकांना तात्काळ मदत केली आहे. चारा आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याकडेही आपण लक्ष देऊ, अशी ग्वाही त्यांनी ग्रामस्थांना दिली. यावेळी त्यांच्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हेही उपस्थित होते. जिल्ह्यात महापुराने पडझड झालेल्या घरांच्या नुकसानीपोटी पहिल्या टप्प्यात 10,000 रुपये प्रमाणे मदत देण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवार अखेर 13,194 खात्यावर 13 कोटी 19 लाख 40 हजार रुपये वर्ग करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा प्रशासनानं काल दिली. दरम्यान या अतिवृष्टी आणि महापुराचा फटका 115 गावांना बसला असून सुमारे 4,69,306 शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात काल महिला विकास कक्षाच्या वतीनं आहार, पोषण आणि स्वच्छता यावर कार्यशाळा पार पडली. याचं उद्घाटन कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी स्वच्छतेचा शारीरिक, मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम, बदलत्या जीवनशैलीचे आजार, विशेषतः हृदयविकाराचे वाढते रुग्ण, संतुलित आहार यावर मार्गदर्शन केलं. याच कार्यक्रमात डॉक्टर कुसुम मोरे यांचंही मार्गदर्शन झालं. पूरग्रस्त नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी अश्विनी सहकारी रुग्णालयातर्फे फिरत्या दवाखान्याची सुविधा देण्यात आली आहे. या उपक्रमाचं उद्घाटन चेअरमन बिपिनभाई पटेल आणि जयेश पटेल यांच्या हस्ते काल करण्यात आलं. यासाठी एका स्वतंत्र वैद्यकीय पथकाची स्थापना करण्यात आली असून हे पथक पूरग्रस्त गावात जाऊन औषधोपचार करणार आहे. ही सुविधा पूर्णपणे मोफत असणार आहे. डोणगाव, नंदूर, तेलगाव, औराद आणि पाकणी या गावांनी हे पथक जाणार आहे. आयसीटी बेस्ड दैनंदिन कचरा व्यवस्थापन प्रक्रियेत अक्कलकोट नगर परिषदेनं पुणे विभागात अव्वल क्रमांक पटकावला आहे. या योजनेच्या माध्यमातून 7666 घरांना स्कॅनर बसवून 100% कचरा संकलनाचं काम सुरू आहे. त्यामुळे शहरात आता रोज कचरा गोळा झाला की नाही याची नोंद आपोआपच शासनाला कळणार आहे. पुणे विभागाच्या 80 नगर परिषदांमध्ये अक्कलकोट नगर परिषद अव्वल ठरल्याची माहिती मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील चिंचोळी एमआयडीसी येथील एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. L&G Tulja Associates Private Limited असं या कंपनीचं नाव असून या कंपनीत अनेक कामगार अडकले होते. त्यावेळी ते सुरक्षित बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या घटनेमध्ये झाली नाही. मात्र कंपनीचं मोठं नुकसान झालं आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. राज्यात निर्माण झालेल्या अतिवृष्टी आणि पुराच्या पार्श्वभूमीवर बार्शी बाजार समितीची निवडणूक 45 दिवसांसाठी स्थगित करण्यात आली आहे. आहे त्या टप्प्यावर स्थगित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. स्थगित झालेला टप्पा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. सीना नदीच्या महापुरासाठी निसर्गा इतकाच पाटबंधारे विभाग आणि जिल्हा प्रशासन जबाबदार असून त्यांच्या निष्काळजीपणामुळेच शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्याला जबाबदार असणाऱ्या यंत्रणेवर कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. शेट्टी यांनी काल माढा तालुक्यातील दारफळ, तांदुळवाडी आदी गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना 2019च्या शासन निर्णयानुसार भरपाई द्यावी, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. आमदार रोहित पवार यांनी काल एकुरके, मलिकपेठ, भोयरे, डिकसळ, वाळूज, देगाव परिसरातील नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करण्याची मागणी केली आणि ती देण्यासाठी आपण सरकारला भाग पाडू, असा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला. महापुराने उद्ध्वस्त झालेल्या सीना आणि भीमा नदीकाठच्या 80 गावात सोलापूर जिल्हा परिषदेच्या पुढाकारातून स्वच्छता मोहिमेनं गती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर काल उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी तिऱ्हे आणि पाथरी गावाला भेट दिली. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी उंदरगाव येथे भेट दिली. यावेळी त्यांनी स्वतः प्लास्टिकचा कचरा वेचत ग्रामस्थांना स्वच्छतेचा संदेश दिला. सोलापुरात आता गोव्यापाठोपाठ मुंबई विमानसेवा तातडीनं सुरू करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. त्यासाठी स्टार एअरनं स्वतंत्र कार्यालयाचं काम हाती घेतलं आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात असून कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 12 किंवा 13 तारखेला स्टारचे वरिष्ठ अधिकारी सोलापूरला येणार आहेत. त्यावेळी स्थानिक मनुष्यबळाला आवश्यक ते प्रशिक्षण देणार आहेत. अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यात प्रशासनाने तात्पुरते निवारा केंद्र सुरू केले आहेत. जिल्ह्यातील 82 गावामध्ये 120 केंद्र पहिल्या टप्प्यात सुरू झाली आहेत. या सर्व निवारा केंद्रात आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी आणि टीम सोबत असणार आहे. कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी जिल्हा प्रशासनानं हे पाऊल उचललं आहे. भारतीय फलंदाजांनी वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या दमदार कामगिरीचं प्रदर्शन केलं. भारताकडून लोकेश राहुल, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांनी शतकी खेळी केल्यानं टीम इंडियानं दुसऱ्या दिवस अखेर आपल्या पहिल्या डावात 128 षटकात 5 बाद 448 धावा केल्या. यासह भारताने आतापर्यंत 286 धावांची आघाडी घेतली आहे. खेळ थांबला तेव्हा जडेजा 176 चेंडूवर 6 चौकार आणि 5 षटकारांसह 104, तर वॉशिंग्टन सुंदर 9 धावांवर खेळत आहेत.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 32.1 दशांश तर किमान 22.6 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्ह्यातील 11 नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण येत्या सोमवारी ठरणार. सोलापूरच्या ऐतिहासिक हिप्परगा तलावाला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या पथकाकडून जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी, शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील पहिल्या कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवशी भारताचं वर्चस्व. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.